नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे गावरान कांद्याला पाचशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. वांबोरी येथे आज गावरान कांद्याच्या एकूण बारा हजार तीनशे शहाऐंशी कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार एकशे पाच रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार पाचशे पाच रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज दोन हजार सातशे रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.